पंढरपूरकडं जे माऊली लोक चाललेले आहेत विठ्ठलाच्या भेटीसाठी ते आम्हाला वाटेत भेटलेले आहेत. ते कुठून आलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघात काय चाललंय? ह्या
भाजप बदलणार.
तर आम्हाला भाजप बदलायची.
बीडमध्ये सगळे पडणार, तुम्ही काळजी करू नका.
जागा बदलायची.
जागा बदलायची म्हणजे माणूस बदलायचा.
हा,
भाजपवाल्याने कान कापला आमचा.
बाकीची पुढची माणसं आहेत का चांगली?
पुढची आम्ही निवडून काढणार ना.
महाविकास आघाडी येऊ शकते.
जिथं मोदी जाईल तिथं एकही सीट भाजपचं येऊ शकत नाही. काय म्हणून म्हणजे शेतकऱ्याचा सारा खोटा उपटून टाकलाय सारा.
3000 रुपये भाव दिला. पहिला उद्धव ठाकरेच्या काळात 7,500 रुपये भाव होता.
जरांगे पाटील सांगन त्याला करणार आम्ही.
अहो 12 महिने झालं ते माणूस तर पडतोय, मुंबई पतोर लोक नेतोय, तरी तुम्हाला देऊ वाटाना.
त्यांचा प्लॅन होता सरकारला ह्याला गारद करण्यासाठी त्यांना हुसकून.
काय माहिती त्यांना कवर लोंबायचे आम्हाला असं. हो, आणि तुम्हाला मोठं करायचं हिंडायला सडकानी, आणि आम्ही ऊस तोडायला जायचो.
पाडापाडीचा 50% फरक पडेल बऱ्याचशा मतदारसंघात.
राज्यामध्ये कुणाचं सरकार येते, शरद पवारांचं का भाजप?
पाडून टाका त्यांना, आरक्षण देऊ नका, काय नका, आणि मग तुम्हाला
दिले 1,500 पण गेले 15,000 रुपये.
महागाई 10 रुपयाचा नारळ 25 रुपयाला झाला.
सगळा शेतकऱ्याचा धुरळा केलेला आहे सारा.
सोयाबीनला भाव पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला काय नको तुमचं.
तर आता आपण विधानसभेसाठी हवा कुणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून दौरे करतोय. आता मी पंढरपूरच्या वाटेवरती आहे आणि आता 12 तारखेला कार्तिकी एकादशी आहे, त्यामुळे पंढरपूरकडं जे माऊली लोक चाललेले आहेत विठ्ठलाच्या भेटीसाठी ते आम्हाला वाटेत भेटलेले आहेत. त्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काय वाटतं, ते कुठून आलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघात काय चाललंय हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. बाबा कुठून आलाय?
बीड.
बीडमध्ये काय चाललंय मग आता?
काय चालायला काय
निवडणुकीचं आहे का वारं?
निवडणुकीचं वारं म्हणजे काय, जागा बदलायची आता. जागा बदलायची.
जागा बदलायची म्हणजे माणूस बदलायचा. आणि महाराष्ट्रात काय होतंय?
काय तेच, अख्ख्या महाराष्ट्रात तेच चालणार.
कुणाला बदलणार आहे?
भाजप बदलणार.
बदलणार का? का म्हण
काय म्हणून म्हणजे शेतकऱ्याचा सारा खोटा उपटून टाकलाय सारा.
ते म्हणतात की आम्ही कर्जमाफी दिली
नाही, काहीच नाही. काय असं पैसे द्यायनात म्हणून अशी लाडक्या बहिणीला असं पैसे द्यायला लागलेत लाडकी बहीण म्हणून.
अहो लाडक्या बहिणी खुश झालेत की.
खुश झाले म्हणून काय करायचं त्याचं खुश करायचं?
आमचं कान कापलं.
आमचं दिले 1,500 पण गेले 15,000 रुपये.
कसले 15,000 गेले?
हा, ह्या
100 रुपयाचा बॉन्ड 500 रुपयाला झाला.
हो हो, बर बर.
महागाई 10 रुपयाचा नारळ 25 रुपयाला झाला.
1500 दिले आणि बाकी घेतलं.
आणि सोयाबीनला 3,000 रुपये भाव दिला. पहिला उद्धव ठाकरेच्या काळात 7,500 रुपये भाव होता.
येत होते का तेवढे पैसे?
येत केवढे?
7,500 भाव मिळाला का तेव्हा?
मिळाला होता ना त्या टायमाला 2 वर्षात. आणि कर्जमाफी एका वन टाइम झाली.
ह्यांनी पण म्हणते की कर्ज
केली ना 4-10%, ह्यांनी 900% केली होती. 2,000 2 लाखापर्यंत सगळेच माफ केलं होतं कर्ज.
पण आता लाडक्या बहिणी खुश आहेत की?
काय लाडक्या बहिणीचं एक कडून देते आणि दुसरीकडून घेतात. 10-15 1500 रुपये दिले आणि 15,000 घ्यायला लागले.
तुम्हाला काय वाटतंय? हा,
आम्हाला काय वाटतं, आम्हाला भाजप बदलायची.
बदलायचंय. थांबा की बाबा, बाबा थांबा. हा,
आमचे पाटील जे सांगते ते करायचे.
कुठले पाटील?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील आता निवडणुकीत उभे करणार होते, उभे केलेच नाही माणसं.
नाही केले तरी आम्हाला ते सांगते आणि त्याला करणार आम्ही.
शेवटला ते सांगणारच ना, सांगूनच हे करणार ना.
हा, कधी सांगणार? काय म्हणले?
ते आमच्या गावाला येऊन सांगणार ना आम्हाला.
हां, गावाला येऊन सांगणारच ती.
ती जी सांगणार तीच करणार.
हा,
हो,
आणि त्यांनी सांगितलं भाजपवाल्यांना मत द्या तर
नाही नाही, तसं सांगू शकत नाही.
त्यांना ना कसं सांगते, भाजपवाल्याने कान कापला आमचा,
हां
कान कापलाय.
मग
हां,
त्यांना
आणि मग बाकीची पुढची माणसं आहेत का चांगली?
आणि मग पुढची आम्ही निवडून काढणार ना.
हा, काढणार.
हां,
बरं बरं, तुम्हाला काय वाटतंय, काय एकंदर तुमच्या भागात चित्र आहे आणि महाराष्ट्रात काय होतंय, काय झालं पाहिजे?
महाविकास आघाडी येऊ शकते.
हा, कशामुळं, म्हणजे काय असं तुम्हाला मुद्दे वाटतात की महाविकास आघाडी येऊ शकते?
लाडक्या बहिणीच्या ह्याच्या योजना दिला, परंतु ही जी बाकीच्या ज्या योजना आहेत त्या, जी कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, परत गॅस सिलेंडरचे भाव वाढवले, खाद्यपदार्थाचे भाव वाढवले, तेलाचे भाव वाढवले, ह्याच्यामुळं महाविकास आघाडी निश्चित विजयी होऊ शकते.
कांद्याचे भाव वाढवले नाही तर मालाचे भाव कोणतेच नाहीत ना.
पण आता ते म्हणतात की आम्ही आता त्यांनी 1,500 रुपये त्यांनी दिले महिन्याला, त्यांनी जवळपास 5 हप्ते दिले, पण आता राहुल गांधींनी घोषणा केली की आता ते बायकांना 3,000 रुपये देणार आहेत, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त देणार आहेत महाविकास आघाडीवाले.
महाविकास आघाडीवाले देतील का नाही ही सांगता येणार नाही, पण सध्याची परिस्थिती त्यांनी महागाई खूप वाढवली.
हा, म्हणून तुमचा विरोध आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं बाबा, काय सांगाल तुम्ही?
हेच आणि काय दुसरं काय, तेलाचा भाव वाढवला, 1,500 दिले, तेला डबा 1900ला झाला 2400ला, म्हणजे असं व्हायला लागलं ना. हा मग असं ना काय मग ती हो.
आणि मनोज जरांगे पाटलांचं काय वाटतंय तुम्हाला, काय महाराष्ट्रात फरक पडेल?
हा पडेल.
90% 100% शेवटला फरक पडणार.
100% फरक पडणार, 100%. हा.
पण जरांगे पाटील काय भाजपवाल्यांना पाडतेत?
हा, पाडणार
नऊ महाराष्ट्रात पाडणार.
पाडणार म्हणजे पाडणार, पाडणार म्हणजे पाडणारच.
पण मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उतरवायला पाहिजे होते का?
नाही नाही, हां हां.
नव्हते उतरायला पाहिजे म्हणत.
का? पण आधी तर त्यांनी ठरवलं होतं
आधी ठरवलं मॅडम, त्यांच्या राजकीय पक्षावर वचक राहण्यासाठी ठरवलं होतं. एका समाजावर कोणी निवडून येत नाही त्यांनी स्पष्ट केलं.
म्हणजे त्यांचा प्लॅन होता
प्लॅन नाही, तुमचा प्लॅन होता त्यांना गारद करण्यासाठी.
त्यांचा.
हा, तुमचा त्यांचा प्लॅन होता सरकारला ह्याला गारद करण्यासाठी त्यांना हुसकून उभं करायला लावायचे होते आणि त्यांचे पूर्ण सीटं एक महाराष्ट्रात निवडून येऊन द्यायचे नव्हतं आणि मराठा समाजाची पूर्ण बेइज्जत करायची होती.
हा, बर, मग त्यांना कळालं हे सगळं.
सगळं कळालं अगोदरच, सगळे तज्ज्ञ आहेत.
आणि मग त्याच्यानंतर आता आता काय वाटतं, ते किती फरक पडेल पाडापाडीचा?
पाडापाडीचा 50% फरक पडेल बऱ्याचशा मतदारसंघात.
तुमच्या बीडमध्ये काय होतंय?
बीडमध्ये सगळे पाडणार, तुम्ही काळजी करू नका.
सगळे म्हणजे कुणाचे पडणार?
पाडणार सगळे, तुम्ही सगळे पाडणार, काळजी करू नका.
काढा दळण केले होनी. हो
कुणा कुणाला ठरवणार?
हो, जरांगे पाटील सांगन त्याला करणार आम्ही.
एवढा जरांगे पाटलांवर का विश्वास आहे?
आमचा तो जातीवाला ना, मराठी ना तो. मग
पण जरांगे पाटलांवर आता आरोप करते तुम्ही एका पक्षाच्या बाजूने उभे आहेत.
त्यांनी 10 पैसे घेतले ना, ते इतकाले पैसे खातीत.
तो बिगर पैशाचा झटला आतापर्यंत.
सर्वसामान्यांसाठी झटले.
हां,
काय वाटतंय तुम्हाला इकडे?
संपूर्ण टक्केवारीच आहे चुकतं, संपूर्ण टक्केवारीच आहे.
काय कुठे टक्केवारी आहे?
सडक टक्केवारी चुकतं टक्केवारीच आहे. कशावर जातं मग ती?
पैशाशिवाय होत नाही काय?
पैशाशी होत नाही. हो, चुकतं ह्याच्या पतूर आमदारा पतूर टक्केवारी. तसं जरांगे पाटलांनी टक्केवारी कुठं काय खाल्लं नाही, नाही नाही खाल्लं नाही.
अजिबात काहीच नाही.
आणि खाल्लं असतं तर इतका समाज मागं गेला बी नसता.
पण आता निवडणुकीत उभं राहणार नाही म्हटल्यावर काही लोक नाराज झालेत. म्हणजे ते मंगेश साबळे वगैरे आहेत का नाही, जे लोकसभेला उभे राहिले, ते म्हणतात की मराठ्यांचं नुकसान केलं जरांगे पाटलांनी.
त्यांना
नाही,
नाही ते ते
फुकट उभं राहायचं होतं, त्यांना फुकट पोळी भाजायची होती.
हां, नुकसान केलेलं नाही.
अशी लय मोठी इथं.
पण आता हे राज्यामध्ये दोन दोन पक्ष फुटले, नवीन सरकार आलं, ते म्हणतात की आम्ही आता येणार निवडून, अमित शहा आलेत, मोदी आलेत आता दौरे करायला, ते शरद पवारांवर आरोप करतायत, म्हणतायत शरद पवारांनी काय दिलं.
जिथं मोदी जाईल तिथलं एकही सीट लागू शकत नाही, हे लिहून देतो मी.
परत एकदा सांगा.
काय, जिथं मोदी जाईल तिथं एकही सीट भाजपचं येऊ शकत नाही.
अहो पण प्रचाराला आणलंय त्यांनी मोदींना,
हो, प्रचाराला बी आणा तरी बी येऊ शकत नाही, नाही येऊ शकत.
का नाही येऊ शकत?
सगळा शेतकऱ्याचा धुरळा केलेला आहे सारा, हा, त्याच्यामुळे येऊ शकत नाही.
ते म्हणतात लोकसभेला राग दिसला लोकांचा, आता विधानसभेला नाही दिसत.
नाही नाही नाही, जास्त आहेत,
मॅडम, शेतीविषयी भाजपचं धोरण वेगळं लागू होत नाही महाराष्ट्रात.
वेगळं आहे. शेतकऱ्याला हे काहीच करू शकत नाही.
ग्राउंड लेवलवर वस्तुस्थिती अशी परेशानी.
फक्त नोकरदार व्यापारी, नोकरदार आणि व्यापारी ह्याच्यासाठी भाजप चांगलं आहे, शेतकऱ्यासाठी अजिबात नाही.
त्यांनी 10 वर्ष देऊन बी त्यांची प्लॅनिंग काही नाही कसल्याही प्रकारची.
हां हां, काय?
बीड विधानसभा मतदारसंघात जयदत्तजी अण्णा क्षीरसागर हे ज्यांना पाठिंबा देतील त्यांचं एक थोडीशी अपेक्षा आहे.
जयदत्त अण्णा क्षीरसागरने अजून भूमिका नाही केली स्पष्ट.
नाही, भूमिका स्पष्ट केलेली नाही, सोमवारी भूमिका स्पष्ट करणार आहेत. हा, ते ज्यांना पाठिंबा देतील त्यांचं सीट येऊ शकतं.
आपण काही महिलांशी बोलणार आहोत, वरती काही महिला आहेत. मला थोडं वर जाऊ द्या बाबा. हा हे पकडा सरका थोडं आतमध्ये.
काय करायचं बाई आमच्याकडे येऊन तुला चिमणे? आमच्या संग काय उपयोग आहे ग तुझा ताई? हो, तुझा काय उपयोग आहे ग राधा?
आजी सांगा, ये वरती. लाडक्या बहिणीचे पैसे आलं का?
नाही आला आम्हाला.
नाही का? अर्ज बिर्ज केला का नाही?
नाही बाई केला.
नाही केला. तुम्हाला आलं का? कुणाला आलं का नाही लाडक्या बहिणीचे पैसे?
हा,
वयाच्या मानाने कसं येते?
हा, तुमचं वय जास्त भरतंय.
हो हो.
हा, मग काय वाटतंय, ही सरकार माहितीये का कुणाचं आहे आता?
नाही तर काय कळत आहे काय की आम्हाला म्हाताऱ्या माणसाला.
15 झाला आम्ही इकडे येतो, 15 दिवस झाला आम्ही वाटाणीच येतो. आम्हाला काय
पण मतदान करता का?
कुणाला करायचं मतदान?
आता योग ज्याला करणं होईल त्याला कळालं तर.
हा, इकडे या की. हा, आम्ही नसतं सांगायचं, तुम्ही ठरवायचं असतं कुणाला करायचं.
कुणाला करायचं मतदान? हा,
कुणाच्या सांगण्यावर करताय? घरच्यांच्या सांगण्यावर?
आम्ही बघू त्या टायमाला, आजच नाही तर आम्ही सांगत.
हा? नाही नाही सांगायचं नसतंच, पण मतदान करता का असं म्हणलं मी.
हा, करतो ना, करतो ना, करतो.
हा? काय वाटतंय राज्यामध्ये कुणाचं सरकार येते, शरद पवारांचं का भाजप?
पाडून टाका त्यांना, आरक्षण देऊ नका, काय नका, आणि मतदान तुम्हाला. हो.
आरक्षण आम्हाला कसलं देऊ नका, आमच्या लेकरं ऊस तोडायला जातात.
ऊस तोडाय जाते.
मग आमचे ऊस तोडतेत आणि तुम्ही मजा मारता.
म्हणजे जरांगे पाटील म्हणतील तसं करणार.
ते काय होईल ते होईल त्या टायमाला, जरा सांगते तेव्हा बघू.
जरांगे जी सांगणार तीच करणार.
बरं जाऊ दे तिकडे, आता काय सांगायचं.
कोण आहे ते सरपंच बघू, थांबा जरा. हा थांबा थांबा, काय वाटतंय तुम्हाला? काय होतंय?
काय नाही वाटत मला, मला नाही.
सांगा की अहो, बोला की, मगाशी बोलत होता की तुम्ही.
काय बोलले ते मागाशी, बोलायचं ते बोलले न काय त्याला.
सोयाबीनला भाव देता तुम्ही का?
हा
भाव 5,000 नाही व
हा, कशाचा भाव म्हणताय? सोयाबीनचा.
सोयाबीनचा. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं, ऊस तोडायचे का सारखे?
हा सरकार. हा,
का सोयाबीनला भाव नाही?
सोयाबीनला भाव नाही, कशाला भाव?
तुम्हाला मतदान उभं राहायचं आणि आम्ही मतं टाकायचे.
हा.
हो, आणि तुम्हाला मोठं करायचं हिंडायला सडकानी, आणि आम्ही ऊस तोडायला जायचं.
हम्म हम्म. तुमच्या घरातली सगळी ऊस तोडाय जाते?
मग काय करते ते विचार आहे लोकायला.
त्यांची दोन्ही पोरं उचतो.
मग शिकले तरी उतारे पडले तसेच.
होय, शिकलीत का नाही?
आणि ऊस तोडायला कायच्या नोकरी आहे, कायचे ऊस?
नोकरी नाही. हा, आरक्षण नाही म्हणून नोकरी नाही.
मग आरक्षण असतं तर पण नोकरी लागली नसते का?
हम्म
का पैशामुळे लागलं नाही? आरक्षण द्यायना तर अहो 12 महिने झालं ते माणूस तर पडतोय, आरक्षणला बसतोय, बिन पाण्या उपोषणला बसतोय, आरक्षण द्या म्हणतोय, मुंबई पतोर लोक नेतोय, तरी तुम्हाला देऊ वाटाना का?
हम्म
देऊ वाटाना बरं?
त्यांच्याकडे काय आहे तेव्हा?
मग हे काम आपल्याला विचार आहे ते
त्यांचं काम आहे.
बरोबर आहे. नाही, त्यांचं बरोबर आहे, मुद्दा त्यांनी बरोबर मांडलाय. आरक्षण असतं तर ही परिस्थिती नसती असं त्यांचं म्हणणं.
का? सारे बीड जिल्हा जातोय ऊस तोडायला, तुम्हाला का कळा ना आरक्षण द्यायचं?
होय होय. मी तुमच्या बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना म्हणलं की तुमची माणसं राजकारणावर लय बोलतेत.
ते म्हणतात मग ऊस तोडायचे नाही तर
हा हा, ऊस तोडायचं नाही मग काय करायचं?
आरक्षण दिल्या ऊस तोडायला जायचे नाहीत ना, असं वाटतंय तुम्हाला?
तुम्हाला काय वाटतंय, सरकार देतंय का आरक्षण?
काय माहिती त्यांना कवर लोंबायचे आम्हाला असंच ते
पण मनोज जरांगेंनी टाईट केले सगळ्यांना.
काय ताट केलंय काय मग?
हा, म्हणजे सगळ्यांना धरलंय, असं सोडलेलं नाही.
मग त्याच्यामुळंच आम्हाला जे मनोजदादा सांगते तेच करणार आम्ही. हो, काय तुम्हाला बोलून फायदा सांगून तरी उपयोग काय?
अहो, लोकांपर्यंत पोहोचतंय आमच्या माध्यमातून तुम्हाला काय पाहिजे, त्यामुळे बोललं पाहिजे.
हो, आम्हाला सोयाबीनला भाव पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला काय नको तुमचं. हा.
चालतंय. तर साधारणतः आपण बघितलं की बीडवरनं आलेले हे जवळपास सगळे लोक होते. होय होय झालं. तर बरेच लोक होते ज्यांनी आपण बघितलं की आरक्षणाचा मुद्दा असेल, शेतीचे प्रश्न असतील, असे जे त्यांचे मूलभूत प्रश्न आहेत ते सुटलेले नाही आहेत. त्यामुळे महायुती सरकारवरती त्यांचा रोष असलेला आपल्याला बघायला मिळतोय. आता आगामी काळामध्ये त्यांचं एकच ठरलंय की मनोजदादा जे सांगतील तो निर्णय आम्ही घेणार, त्या माणसाला आम्ही पाडणार. त्यामुळे आपण बघतोय की आरक्षणाचा जो इम्पॅक्ट आपल्याला लोकसभेला बीडमध्ये बघायला मिळाला होता तो विधानसभेत सुद्धा बघायला मिळणार आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम बघत राहा आणि अर्थात बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.